जिंकिले त्रैलोक्य आपुलेसे केले, देव माझे स्वाधीन झाले, यज्ञ भाग मी सेवी.
सर्वप्रथम गणपतीला वंदन करून, माझ्या गुरुवर्याला नंबर करून वंदन करून, ग्रंथकर्ते सांगतात, जे शुंभ आणि निशुंभ होते, या दैत्याचा प्रधान होता सुग्रीव, हे तिथे गेलेलं आहे आणि ती सुंदर जगदंबेने रूप घेतलेलं होतं, तिच्या पशी जाऊन त्याच्या राजाचं वर्णन करीत आहे.
या त्रैलोक्याचे ठाई जाण जे जे असे श्रेष्ठ रत्न ते ते माझे गृही येऊन सोबते झाले सर्वदा.
ह्या पुस्तकामध्ये जेवढे सुंदर रत्न आहेत, जेवढे काही आहेत, एवढे माझ्या राजाच्या घरी आहे, एवढं माझ्या राजापाशी वैभव आहे आणि तू सुद्धा त्यांच्यासोबत लग्न कर, असा तो प्रधान त्या देवीला म्हणत आहे.
पहा गजरत्न ऐरावता सर्व जगात श्रेष्ठ निश्चित, देव मिळून या समस्त उच्च श्रवा अर्पिला.
माझा तो राजा आहे, माझा तो कोण मालक आहे, तो काही साधा सुद्धा नाही, तो शूरवीर आहे. इंद्राचा ऐरावत नावाचा जो रत्न आहे तो सुद्धा हिसकावून आणलेले आणि नवे नवे तेहतीस कोटी देव त्याच्या बंदीखान्यामध्ये आहे.
तैसेची देवगंधर्वाची ठाई सर्व दानव देवग्रही, जी वस्तू रत्ने सर्व ही ती माझी सती निर्धारे.
आता मला माझा माझा जो स्वामी आहे तो साधा नाही, त्रिलोक्यावर त्यानं राज्य केलेलं आहे. किन्नर गंधर्व ग्रंथ समजा पृथ्वीवर तो पृथ्वीचा मालक आहे.
सर्व रत्नामध्ये वरिष्ठ तू स्त्री रत्न असे श्री श्रेष्ठ, आईशी आम्ही मानितो स्पष्ट, तरी आता एक करी.
अरे नवे नवे आमचे रत्न माझ्या राजापाशी आहेत, माझ्या मालकापाशी आहेत, पण श्रीरत्न हे सुंदर आहे. तू फक्त त्यांच्या राजभूषामध्ये शोभून दिसतीस, तू इथं राहण्याची जागा नाही, तू चल आणि माझ्या राजाच्या सिंहासनावर बस, तू तिथं शोभून दिसती. असं तो प्रधान आपल्या मालकाचं गुणगान गात आहे.
रत्न भोगते आम्ही बरवे यास्तवता माशी वरावे, आम्ही तुझ लागी सेवावे, हेची एक योग्य जननी.
तुझी इथं जागा नाही, तू फक्त आज्ञा कर, तू सिंहासनावर येऊन बस, तुझी जागा तिथं आहे, तुला जे पाहिजे अनेक रत्न अनेक वाचू काय म्हणते त्या त्या सृष्टीचा हा माझा मालक आहे.
माते अथवा बंधू निशुंभ तुझशी योग्य सेवनाते, आम्हा वाचून त्रिलोक्याते तुझे कोणी असे ना.
तुझ्या योग्यता फक्त माझा मालक निशुंभ नावाचा दैत्य आहे, तो तुला मालक म्हणून शोभू शकतो, तो या पृथ्वीचा मालक आहे. ह्याच्याशिवाय जगामध्ये शूरवीर धैर्यवान असा कुणीच नाही.
आम्ही पराक्रमी दोघे जण, तू चंचलांगी योग्य रत्न माझ्या पाणी परिग्रह करून सर्व ऐश्वर पावसी.
अरे बरोबर, आम्ही दोघं या सृष्टीचे मालक आहेत, आम्ही दोघांना सृष्टीवर राज्य आहे, तू आमच्या राज्यामध्ये शोभून दिसतील, तू आता कर आणि आमच्यासोबत लग्न कर, असं ते दोन दैत्य त्या सुंदर स्त्रीला बोलत आहे.
ऐसे जाणून या विचार करी मज लागी उनीवरी, तू पट्ट महिषी निर्धारी प्राणेश्वरी होशील.
तू जर तू माझ्यासोबत लग्न केलं तर तुला माझी पद्धत आहे तरी माझा सर्व अधिकार आहे, माझं जे राज्यवैभव आहे हे सर्व मी तुझ्या स्वाधीन करीन, अशा ते दोन दैत्य तिला बोलत आहे.
मेधा म्हणे सुरता जाण दूताचे ऐकोणी भाषण, दुर्गा भगवती हसोण गंभीर शब्दे वदतसे.
दैत्याचा प्रकार आहे बाबा, आपल्या मागे किती वाहवा करावी हे तुम्ही शिका. वाईट जरी असले ना तरी चांगले गुण बघायचा. तो आपल्या मागे किती वाहवा केली आहे सर, माझ्या मला कसा माझ्या मागे होता, पण दुर्गा मातेला हसू आलेला आहे आणि दुर्गा माता हसून त्या दैत्याच्या प्रकाराला काय म्हणते?
जेच्या इच्छा मात्रे करून ब्रह्मादिक झाले उत्पन्न, उत्पत्ती संहार पावन धारण करी जगाते.
माझ्यापासून जे माझी इच्छा झाली तर मी ब्रह्मा विष्णू महेश उत्पन्न होऊ शकते, ही सर्व जणांना धारण करणारी मीच आहे. आणि ती काय म्हणते पुढे अजून?
मग ती जगन्माता भगवती बोलती झाली दूता प्रती, तू सत्य बोलिलीशी निश्चिती, किंचित मिथ्या नसे की.
अरे बरोबर, भगवती म्हणते तुझा तुझं कार्य पूर्ण केलेलं आहे, तुझे बोललेलं आहे, तुझे आहे, तू सत्य बोललेलं आहे, पण माझ्या सुद्धा काही प्रश्न आहेत, माझ्या सुद्धा काही अडचण आहे, मी तुला सविस्तर सांगते.
ते लोकाचा राजेश्वर तो शुंभ दैत्यपती असे थोर, तैसाची त्याचा बंधू साचार, दोघे समर्थ असती ते.
वर्णन केलेलं आहे की राजा दैत्य आहे तो शुंभ, पण त्याचा सुद्धा बंधू आहे निशुंभ, ते सुद्धा महापराक्रमी आहे.
परंतु जरी हे मजसी पूर्वीच समजते वेगेशी, तरी व्यर्थ प्रतिज्ञेशी करुणी गुंतले नसते की.
अरे बरोबर, मला जर हे अशी माहिती असते, या प्रतिज्ञा माझ्या शुंभ आणि निशुंभ हे दोन दैत्य आहेत, तर मी मी प्रतिज्ञा केली नसती. मी एक प्रतिज्ञा केलेली आहे आणि प्रतिज्ञा करून माझ्याकडून चूक झालेली आहे, आता मी प्रतिज्ञा माझी मोडत नाही.
पूर्वी अल्पबुद्धी करून प्रतिज्ञा मी केली जाण, दूता सांगते तुझ लागून उपाय ते सुचेना.
अरे बरोबर, जगन्नाथाचे भवानीच्या दैत्यामध्ये दैत्याचा प्रधान आहे काय, त्यामध्ये मी एक पूर्वी लहान होते, त्यावेळेस माझी बुद्धी लहान होती, त्या बुद्धीमध्ये एक संकल्प केला, संकल्प केलेला आहे. आता ती मी तुला विनंती करून सांगते आणि तू सविस्तर आहे.
जो मज युती जिंकील सत्वर, तोची करीन निश्चयवर, ऐशिया प्रतिज्ञेशी साचार, मिथ्या कैसे करावे.
देवी म्हणते आहे, मी एक लहानपणी पण घेतलेला आहे, माझ्या वचन दिलेलं आहे की जो कोणी मला युद्धामध्ये हरवील, जो कोणी माझ्यासोबत युद्ध करील, जो कोणी मला जिंकील त्याच्यासोबतच मी लग्न करीन, असं तिने प्रतिज्ञा केलेली आहे.
तस्मात ते ते शुंभ निशुंभ दोघे जण युद्ध शीघ्र युद्धी मज जिंकून पाणी ग्रहण करत का.
तू जा तुझ्या राजांना सांग, त्या दोघांना या म्हणा, लवकर या, माझ्यासोबत युद्ध करा आणि युद्धामध्ये मला हरवा मला जिंका आणि मला घेऊन तुमची राणी बनवा, असं ती देवी म्हणत आहे.
दूत बोले चंडिके ते व्यर्थ गर्व करीशी याते, मज पुढे एकही वाक्याते बोलू नको देवी तू.
मध्ये बाई, ए बाई, तुला हे झाली का काय? तुला मुलगा आहे का काय? माझा राजा माझा मालक पूर्वज आधिपत्य आहे, त्याने आमच्या देवाधिकार आहे, जिंकून घेतलेला आहे. तू माझ्या पुढे असं मूर्खासारखं काय बोलत आहे?
या त्रैलोक्या माझारी शुंभ निशुंभाचे समरी युद्ध करी ऐसा केसरी समर्थ कोणी असेना.
माझ्या त्रिलोकीचा भारत नाही ना, या त्रिलोकीमध्ये असा कोणी या अजून जिवंत राहिलेला नाही की जो माझ्या मालकासोबत माझ्या राजासोबत युद्ध करील. हा पृथ्वीवर आज कोणी शिल्लकच नाही आणि तू तर एक बाई आहेस.
शुंभ निशुंभाचे सेवक त्यांचे पुढे राहून मुख आयशी शक्ती नाही देख इंद्रादिकासी सर्वथा.
जो प्रधान आहे तो कुठे इंद्रदेवाला सुद्धा माझ्या राजाने जिंकून घेतलेला आहे. कोणी सुद्धा वीर अजून जिवंत राहिलेला नाही आणि तू असं काय याच्यासारखं बोलत आहेस?
हे काय तुझं सांगू ना पुन्हा, तू तव स्त्री एकटी जाण इंद्रादी सर्वही देवांगण दैत्य संग्राम दुस्तर.
बघा बघा, माझा राजाने समजा इंद्राला देवालिकांना समजांना हे मारलेलं आहे, समजांना जिंकून घेतलेलं आहे आणि तू फक्त एकच बाई आहेस आणि तुझ्यासोबत कुणी सुद्धा नाही. तू एकटीच असताना माझ्या राजासोबत तू युद्ध करायला तयार कशी झाली आहे?
शुंभ आणि शुंभाच्या सन्मुख तू स्त्री कैसी राशील देख, आताची मत वाक्य तू सुखे मानोनी चाल शुभांगी.
अगं बाई बाई, तू आता याच्यासारखं मनामध्ये काही कल्पना करू नको. तू माझ्या राजासोबत युद्ध करण्यामध्ये टिकणार नाही अशी वेळी कल्पना सोड आणि तू आता त्यांना माझ्यासोबत चल.
आताची माने करून जावे हे आम्हाशी दिसते बरवे, केस आकर्षण करुणी घ्यावे मग यावे कशाला.
बघा, देव दैत्य म्हणतोय, तुझा आता जर आली नाही, तू जर नीट आली नाही तर मी तुझ्या केसाला आली आणि केसाला लावून ओढीत नाही, असं तो दैत्य म्हणत आहे.
केसाला धरून वळ. केस आकर्षण करून गेली या गौरव नसे जाण, थोर मरणा होई अपमान ऐसा सर्व ज्ञाते बोलती.
माझ्या राजापाशी तुझं किती वय वय माझ्या राजापाशी तुझी किती इज्जत आहे. मी आता तुझ्या केसाला लावून ओढीत नेलं, तुला जर धक्के देत जर राजापाशी नेलं तर तुझी इज्जत जाईल, तुझी आबरू जाते, असं तो दैत्य त्या देवीला बोलत आहे.
देवी म्हणे दूता लागू खराची बळी सुंबजाण तैसाची निसुंबई बळवान परिकाय करू प्रतिज्ञेशी.
बाबा ती देवी म्हणते, बाबा मी काय करू, पण मी प्रतिज्ञा केलेली आहे, मला माहिती तुझा राजा तुला माझ्या तितका धैर्यवान बलवान आहे, पण माझी प्रतिज्ञा झालेली आहे, मी माझी प्रतिज्ञा मोडणार नाही.
पूर्वी विचार न करता प्रतिज्ञा केली म्या तत्वता, जे होणार ते हो आता, दूता जाऊनी सांगतो.
देवी म्हणते, आहे तुला तुझं एवढं काम आहे, तुम्ही सांगितलेलं आहे, तू जा तुझ्या राजाला जा, माझ्या जे नशिबामध्ये आहे, माझ्या जे नशिबामध्ये होणार आहे ती होती, तू जा तुझ्या राजाला मी सांगितलेला प्रतिज्ञा सांग.
चला आराधी मंडळ, चला लवकर, पाचच वेळा राहिला शिल्लक, चला. माझ्या प्रतिज्ञेचे निरूपण जे हे सर्व युद्ध कारण, आदरे सांगितले दैत्या लागून, तो जे युक्त तैसे करो.
देवी म्हणते, बाबा मी वचन घेतलेलं आहे, मी लहानपणी वचन दिलेलं होतं, जो कोणी मला युद्धामध्ये जिंकल मी त्याच्यासोबतच लग्न करीन, तू जा आणि तुझा जो मालक आहे सुंभ आणि निसुंभ यांना जाऊन तू सांग.
श्रोते हो सावधान, आता पुढील अध्यायी जाण, धूम्रलोचनाचे हनन तुम्हा लागी कथन करू.
आतापर्यंत तुम्ही कथा ऐकली आहे, अजून सुद्धा पुढची कथा रसर आहे, गोड आहे, तुम्ही सावध व्हा आणि सावध होण्या कथेचा आनंद घ्या.
गाता ऐकता हा अध्याय, नाश पावती सर्व अपाय, मानसी छिले प्राप्त होय, धन सूत दारादी सर्वही.
जो कोणी ऐकते, जो कोणी वाचते, त्यांच्या जे धन आहे, दारिद्र्य आहे, ज्याच्या काय मनामध्ये इच्छा आहे ते सुद्धा पूर्ण होते. या ग्रंथात असं फळ सांगितलेलं आहे.
विद्यार्थी अशी विद्या प्राप्ती, रोगी अशी रोग स्थिती, मुमुक्षी अशी मोक्ष निश्चिती, प्राप्त याचेनी होत असे.
जो कोणी ज्याला विद्या कमी आहे, तो विद्याहीन, ज्याला काय रोग आहे ते रोग निघून जाते. असं या ग्रंथात या अध्यायाचं फळ आजच्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे.
हे महासरस्वतीचे आख्यान करिता झालो तुझं कथन, तृतीय अवतार उत्पत्ती जाण, दूत संवादही निरोपिला.
मार्कंडेय ऋषी सांगत आहे, आज जे आपण कथा ऐकलेली आहे हे तिसरा अवतार मार्कंडेय मातेचा सरस्वती नावाचा झालेला आहे आणि कथा जो ऐकल त्याचा सर्व पापाचा नाश होईल.
देवीने जैसे बोलिले तैसेची येथे वर्णन केले, सज्जनी पाहिजे परिशिले, कृपा करुणी सर्वदा.
म्हणजे मी काय बाबा माझ्या मनात सांगत नाही, देवीने जी मला पूजा दिली, देवीने मला सांगितलं, तेच या ग्रंथामध्ये मी सांगत आहे.
श्री भगवतीशी नमस्कार माझे असोत निरंतर. तीच हा ग्रंथ करणार निमित्त राम निर्धारी. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी भागवती महात्म्ये महासारस्वत्यापाख्यान देवी महात्म्य. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.